नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट होता. देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनच्या भावावर शंभर टक्के कायम राहणार प्रचंड दबाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट होता. इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर शंभर टक्के कायम राहणार प्रचंड दबाव. पण इथून पुढे आता देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावावर शंभर टक्के कायम राहणार इथून पुढे प्रचंड दबाव. पण इथून पुढे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावर कायम राहणार या ठिकाणी प्रचंड दबाव आणि या दबावामुळे भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ कोणती, या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर चला तर मग आता जाणून घेऊया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजार पातळी ही अडोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे.
जर देशातील सोयाबीन भाव पातळीचा विचार केला तर या ठिकाणी जेव्हापासून हमी भावावर सोयाबीन खरेदी ही बंद झाली तेव्हापासून बाजार शंभर ते दीडशे रुपयांनी कोसळले. सध्या ही बाजारभाव पातळी कसल्याही प्रकारचा आधार मिळत नाही म्हणून छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान पोहोचली आहे. भविष्याचा विचार केला तर मार्च महिन्यात खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री देशांतर्गत बाजारात वाढणार. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझील, मार्च महिन्याच्या अखेरीला अर्जेंटिना या दोन देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक वाढणार. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजार हे या ठिकाणी दबावात राहणार. म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये खुल्या बाजारातील वाढणारी विक्री तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिनातून वाढणारी आवक याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहू शकतो आणि हा दबाव आपल्याला कमीत कमी इथून तीन महिने कायम राहताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीन विक्री करण्याचा निर्णय कधी घ्यावा तर मी सांगतो, या ठिकाणी असणारं भवितव्य हे अंधकारमय आहे. भविष्यात खूप चांगली सोयाबीनच्या भावात तेजी येईल याची अजिबात शक्यता नाही. त्याच्यामुळे जो भाव सध्या मिळतो या भावावर सोयाबीन विक्री करून आपण ओरिजिनल पावती घेऊन ठेवली तर आपल्याला या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा, कारण भविष्यात भावांतर योजना जाहीर होण्याची शक्यता काही प्रमाणात दिसत आहे. तर भविष्यात आता देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.